लोकनेते सदाशिवराव मंडलिक कुठे आणि संजय मंडलिक कुठे? जर संजय मंडलिक यांच्यावर बोललो तर बात दूर दूर जाईल, त्यामुळे संजय मंडलिक यांनी तोंड सांभाळून बोलावे असा इशारा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिला आहे. संजय मंडलिक यांनी मंत्री मुश्रीफ यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यानंतर पत्रकारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तरं देताना ते बोलत होते.
आता त्यांची जी भूमिका आहे किंवा आम्ही दोघं एकत्र आल्यानंतर जनता नाराज होईल किंवा त्याचा फायदा होईल, त्याचा फायदा आम्ही होऊ देणार नाही. जनतेच्या विश्वासावर आजपर्यंत आम्ही मोठे झालेलो आहोत. जनतेचा विश्वासात कधी आम्ही केला नाही. आता परवा झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही दोघांनी इतका चांगला प्रचार करून मताधिक्य मिळवून देऊन सुद्धा त्यांनी असं परवा वक्तव्य केलं की आम्ही दोघांनी विरोधी प्रचार केला. विधानसभेमध्ये एखादा राजकीय व्यक्ती एक सुरत लुटायची म्हणून खजिना लुटतो आणि खजिना लुटायचा म्हणून आणि पैसे लुटतो, आणि असा एखादा राजकीय पुढारी हा जनतेचा नेता कसा होऊ शकतो? आता मंडलिक साहेब कुठं आणि संजय मंडलिक कुठं? मंडलिक साहेबांचं काम किती? आता याबद्दल मी संजय मंडलिक यांच्याबद्दल मी अजून बोलायला होतो, बात दूर दूर तक जाएगी. मी काही व्यक्तिगत टीका करणार नाही, कारण त्यांनी आपलं तोंड आवरावं आणि त्यांनी सांभाळून बोलावं अशी माझी त्यांना आजही विनंती आहे.